इंदिरा गांधी स्वर्गातून खाली आल्या तरी कलम 370 पुन्हा येणार नाही, अमित शहा यांची डरकाळी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी आश्वासने दिली ती पूर्ण केली आहेत. राम मंदिर बांधणार असे पंतप्रधान म्हणाले होते आणि ते ते करून दाखविले, असे गृहमंत्री अमित शहा यांनी धुळ्यातील सिंदखेडा येथील प्रचारसभेत सांगितले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच गरम झालेलं आहे. अमित शहा यांची धुळ्यातील सिंदखेडा राजा येथे मोठी सभा झाली आहे. या प्रचारसभेत अमित शहा यांनी काँग्रेसला पुन्हा एकदा काश्मीरमध्ये आर्टिकल 370 आणायचे आहे असे म्हटले आहे. परंतु कोणत्याही किमतीत जम्मू काश्मीरात आर्टिकल 370 लागू होणार नाही. राहुल गांधींचं काय तर इतर तर इंदिरा गांधी जरी स्वर्गातून खाली आल्या तरीही जम्मू काश्मीरमध्ये आर्टिकल 370 काही केल्या परत येणार नाही, अशी डरकाळीच आता गृहमंत्री अमित शहा यांनी फोडली आहे. जम्मू काश्मीरमध्ये नव्या सरकारच्या स्थापनेनंतर आर्टिकल 370वरून पुन्हा राजकारण सुरू झाले आहे. केंद्रशासित प्रदेश असलेल्या जम्मू काश्मीर उमर अब्दुल्ला सरकार वारंवार जम्मू काश्मीरात आर्टिकल 370 आणणारच असे म्हणत आहेत. परंतु या मुद्द्यावर जम्मू काश्मीरच्या विधानसभेत अनेकदा तणावाची स्थिती तयार झाली आहे. या मुद्द्यांवर गृहमंत्री अमित शहा यांनी मोठे विधान केले आहे. धुळ्यातील सिंदखेडा राजा येथे निवडणूक रॅलीत संबोधित करताना गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केले की कोणत्याही किमतीवर जम्मू काश्मीरात आर्टिकल 370 परत येणार नाही. ते पुढे म्हणाले की महायुतीचा अर्थ विकास आणि आघाडीचा अर्थ विनाश. आपल्याला हे ठरवायचे आहे की विकास करणाऱ्यांना सत्तेत आणायचे की विनाश करणाऱ्यांना. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर टीका करताना अमित शहा म्हणाले की PM Modi यांनी देशाला समृद्ध आणि सुरक्षित बनवले आहे. मनमोहन सिंग यांच्या काळात भारत जागतिक अर्थव्यवस्थेच्या यादीत 11व्या स्थानावर होता, परंतु नरेंद्र मोदी देशाला 5व्या स्थानावर आणले आहे. साल 2027मध्ये भारताची अर्थव्यवस्था जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे. आघाडी खोटे वादे करीत आहेत अशी टीका अमित शहा यांनी केली आहे. 370 कलम परत आणण्याच्या वल्गना. अमित शहा यावेळी म्हणाले की राहुल गांधी जम्मू काश्मीरात आर्टिकल 370 परत आणण्याचे म्हणत आहेत, परंतु राहुलच काय, इंदिरा गांधी जरी स्वर्गातून खाली उतरल्या तरी जम्मू काश्मीरमध्ये आता आर्टिकल 370 पुन्हा येणार नाही. PM Modi यांचे वचन म्हणजे दगडावरची काळी रेघ असं देखील अमित शहा म्हणाले आहेत. अलीकडे काँग्रेसचे अध्यक्षांनी म्हटले होते की केवळ अशी आश्वासने दिली पाहिजेत जी पूर्ण करता येतील. कर्नाटक, हिमाचल प्रदेश काँग्रेसची सरकारने आपली दिलेली वचने पूर्ण करू शकली नाहीत.
परंतु मोदी यांनी दिलेली वचने ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आम्ही वचने दिले होते की राम मंदिर बांधणार, बनविणार, ते आम्ही बांधलं. राहुल बाबा आणि सुप्रिया सुळे वोट बँकेत कारनामे राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यात सामील झाले नाहीत. 550 वर्षांचा प्रथमच अयोध्येत रामलल्लाने दिवाळी साजरी केली, असे शहा यांनी सांगितले आहे.